नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
नमस्कार दर्शक हो, pujyanagrinews मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहुयात परंडा तालुक्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. सुरळीत वीज पुरवठा करण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचे ठिय्या आंदोलन. अधिकारी हजर नसल्याने खुर्चीला हार घालून निवेदन लावले. संतप्त शेतकऱ्यांची घोषणाबाजी, सामूहिक आत्मदहनाचा इशारा. वीज पुरवठा सुरू झाल्याशिवाय उठणार नाही, संतप्त शेतकऱ्यांची भूमिका.
कुणाचं कार्यालय हे?
बोरंगे साहेब.
अं, तुमचे विभागाचे शाखा अभियंता बोरुंगे आहेत का?
हं.
मग तुम्ही त्यांना फोन केलता का?
हो, केलता फोन. ते म्हणले आमचा बीपी वाढला, मी येऊ शकत नाही ह्या ड्युटीवर.
गावकरी आला की त्यांचा बीपी वाढतोय जर.
हं? क- काय मग
बीपी वाढला, बीपी वाढला म्हणले साहेब, मी काय तुमची गाठ घेऊ शकत नाही बरं का.
ते गावकरी आला की बीपी वाढतोय.
हा, ते म्हणले हो, फोन केलता.
फोन केलता का त्यांना?
फोनवर ते म्हणले माझा बीपी वाढला, मी दवाखान्यात चाललो आहे, माझी गाठ घ्यायला तुम्ही येऊ नका. मग का आम्ही गाठ घ्यायची कोणाची? हे जाणून बुजून आम्हाला ताप आहे पिंपरखेड गा गावाला.
पिंपरखेडसाठी चाललेलं आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत एंजल वन कंपनी शाखा परंडा. सर्वांसाठी आनंदाची बातमी, आपल्या देशातील शेअर मार्केटमधील नामांकित मुख्य कंपनी एंजल वन यांची फ्रँचायझी परंडा तालुक्यात सुरू होत आहे. त्यासाठी सुशिक्षित महिला कर्मचारी यांची आवश्यकता आहे. इच्छुक महिलांनी एका आठवड्याच्या आत नव्वद अकरा पंचेचाळीस चौदा एकोणचाळीस या क्रमांकाशी संपर्क साधावा.
आता पाहुयात बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील पिंपरखेड व भोंजा येथील वीज पुरवठा सुरळीत नाही केल्यास सामूहिक आत्मदहन करू असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून पाच पिंपळा येथे सुरळीत वीज पुरवठा होत नसल्याने संतप्त शेतकऱ्यांनी मंगळवार दिनांक पंचवीस मार्च रोजी वीज वितरण कार्यालयासमोर ठिय्या मारून सुरळीत वीज पुरवठा सुरू केल्याशिवाय कार्यालयासमोरून उठणार नसल्याची भूमिका घेतली. मात्र कार्यालयात एकही अधिकारी हजर नव्हते. तक्रारी निवेदन घेण्यासाठी कार्यालयात अधिकारी नसल्याने रिकाम्या खुर्चीला हार घालून निवेदन लावण्यात आले. यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी वीज वितरण कंपनीच्या विरोधात घोषणाबाजी केली. वीज पुरवठा खंडित असल्याने पिकांचे नुकसान होत असून जनावरांना पिण्याचे पाणी नसल्याने हाल होत आहेत. तात्काळ सुरळीत वीज पुरवठा करावा अशी मागणी वेळोवेळी केली आहे. मात्र अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देत असल्याचे निवेदनात म्हटले आहे. यावेळी बुद्धिवान पाटील, गोवर्धन शिंदे, महादेव लिमकर, गोरक्षनाथ पाटील, धीरज सूर्यवंशी, अक्षय थोरात, कुंडलिक चव्हाण, अशोक बारसकर, गणेश नेटके यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने
तुमचं नाव गाव सांगा सर.
बुद्धिवान हंबीरराव पाटील, राहणार पिंपरखेड.
उपस्थित होते. पहा काय म्हणाले शेतकरी.
बरं, काय काय प्रश्न आहे तुमचा?
प्रश्न आमचा लाईटीचा आहे.
काय झालं सांगा ना.
लाईट आम्हाला दोन महिने झाला सुरळीत चालत नाही साहेब. हे जाणून बुजून आमचे लाईट सुरळीत करीत नाहीत. आमची पिकं पण पण वाया गेल्या सगळे. आम्हाला प वाड्या वस्तीवरून लोकांच्या गावातलं पाणी आणावं लागतंय. आम्ही इथं आलं उडवडीत उत्तर आम्हाला मिळतात. मग आमचं नुकसान झालेलं आहे, याचं नुकसान भरपाई या साहेबाकडून मिळावी ही आमची सर्व ग्रामस्थाची विनंती.
ए, तुमची जी लाईट बंद आहे तर तुम्ही ते चालू करा म्हणून अधिकाऱ्याला भेटला होता हो का?
लय बरं भेटलो साहेब.
दररोज भेटतो, रात्री दोन दोन वाजता येतोय आम्ही इथं.
आम्ही दिवसा येतो, संध्याकाळी येतो, पण आम्हाला एक पण साहेब भेटत नाही.
काय म्हणले त्यांनी?
ओढोडीच उत्तर देतात. आम्ही आम्ही काय करणार, हा तुमचा लोड जास्त आहे.
आम्ही रजेवर आहे,
मग लोड कमी करायचं काम कोणाचं? आम शेतकऱ्याचं काम आहे का साहेबाचं काम आहे हे त्यांनी सांगावं.
थोडा पण पर्याय मार्ग काढू नये.
मग आता काय मागणी काय तुमची?
आमची लाईट सुरळीत चालावी,
आमची मागणी आमची मागणी एवढीच आहे की आमची लाईट सुरळीत व्हावा व आमची पिकं जळा जळालेली पिकाला पुन्हा जीवदान मिळावा. आणि नाही सुरळीत झाली तर आम्ही ह्या लाईट बोर्डात एकाही साहेबाला आम्ही बसू देणार नाही.
तर आत्मदहन करणार आम्ही.
हा,
महादेव दाते साहेब लिमकर, पिंपरखेड.
तुम्ही
आमच्या आमच्या गावाला मै एक महिनाभरापासून कसलीच लाईट भेटत नाही.
हा
अं, प्यायला पाण्याची अडचण आहे, जनावराला पाणी नाही, ऊस पिकं जी आहेत ती जळून चाललेली आहेत आता सध्या.
बर, तुम्ही मागणीचं निवेदन कुणाला दिलंय आज?
आज इथं तिथं कोण नसल्यामुळं खुर्चीवर त्यांच्या ठेवलं,
तिथं अधिकारीच नाही.
साठे साहेब.
एक बी अधिकारी इथं जागेवर हजर नाही. खुर्चीला हार घालून निवेदन देण्यात आलं इथं.
खुर्चीला हात घालून निवेदन पण खुर्चीलाच लावलंय.
हा, खुर्चीला लावलं निवेदन.
आता तुम्ही कधीपर्यंत थांबणार आहे तिथं?
आम्ही आता जोपर्यंत लाईट मिळत नाही तोपर्यंत इथंच थांबणार आहे, हलणार नाही इथनं. आम्ही रात्रीचं पण सुद्धा येतो इथं, एक दिवस दोन वाजता, तीन वाजता, तरी आम्हाला लाईट भेटत नाही सुरळीत.
इथंच थांबणार आहेत. तुम्ही अधिकाऱ्याला सूचना दिल्यात यापूर्वी सुद्धा.
हा, हे बऱ्याच वेळ दिलेले आहे.
हम्म.
आज रोजी आपण अ, परांडा तालुक्यात येथे महावितरण ऑफिसला या अगोदर पण संबंधित अधिकाऱ्यांना अ, वेळोवेळी त्यांच्या कानावर सांगितलेलं होतं, फोनवर सांगितलेलं होतं, परंतु त्यांना काही फरक पडलेला नाही. आणि प्रत्यक्षात आज अ, सर्वांनी संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून अ, सूचना दिलेल्या होत्या, तरी पण ते फोन उठ अ, घेत नाहीत. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या एकीने संबंधित बोंजा गावातील शेतकरी, पिंपरगाव गा- पिंपरखेड गावचे शेतकरी आणि आजूबाजूच्या प्रशा गावातील शेतकरी हे लाईटचा प्रश्न इतका गंभीर झालेला आहे की जाणून जाणून बुजून केल्यासारखं हे प्रशासकीय अधिकारी करीत आहेत.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.